पुण्याच्या दौंडमधील यवतमध्ये चार दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची विटंबना केल्याच्या कारणावरून तणाव निर्माण झाला होता. यावरून यवतसह दौंड तालुक्यात बंदचे आवाहन करण्यात आले होते. या दरम्यान काल भाजपचे नेते गोपीचंद पडळकर, संग्राम जगताप तसंच किन्नर आखाड्याच्या प्रमुख जगद्गुरू स्वामी हेमांगी सखीजी या तिघांनी या ठिकाणी येऊन भाषणे केली. त्यांची पाठ फिरताच यवतमध्ये आज सकाळी दंगल उसळली. यवतमध्ये काल गोपीचंद पडळकर व आमदार संग्राम जगताप यांच्यासह इतरांची भाषणे झाली. त्यानंतर फेसबुकवर एक पोस्ट टाकल्याच्या कारणावरून पुन्हा तणाव निर्माण झाला आणि त्यानंतर आज थेट सकाळी बाजारपेठ बंद करून काही घरे, बेकरी व धर्मस्थळावर जमावाने हल्ला केला. यात काही दुकाने व घरांना आगी लावण्यात आल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि दंगल नियंत्रण पथक या ठिकाणी पोहोचले. त्यांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या आणि जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर यवतमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. प्रतिमेची विटंबना झाल्याच्या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला देखील ताब्यात घेतलं व तातडीनं अटक केली. मात्र त्यानंतरही परिसरातील वातावरण तणावाचे होते. त्यातच फेसबुकवरील आक्षेपार्ह पोस्टची भर पडल्यानं वातावरण हिंसक बनले. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं असून पोलिसांनी या ठिकाणी जमावबंदीचा आदेश लागू केलाय. आज यवतमध्ये आठवडे बाजार भरतो, पण तणावपूर्ण परिस्थिती पाहता बाजार भरलेले नाही. स्थानिकांनी संयम बाळगावा आणि शांतता ठेवावी असं आवाहन दौंडचे आमदार राहुल कुल यांनी केलंय. पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आक्षेपार्ह पोस्ट करण्याविरोधात कारवाई करण्यावरून एकमत झालं होतं, पण दरम्यान एकानं आक्षेपार्ह पोस्ट केली आणि उद्रेक झाला, त्यामुळे परिस्थिती बिघडली असा घटनाक्रम कुल यांनी कथन केला. सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन प्रशासनाच्या मदतीनं शांतता प्रस्थापित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या प्रयत्नांना यश देखील येत असल्याचं आमदार कुल म्हणाले.